नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 21 मेच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की घरातील सर्वजण अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा व्हिडिओ बघत असतात. अर्जुन चैतन्याला व्हिडिओ थांबवायला लावतो आणि बोलतो, अरे तू तर आमच्या लग्नात नव्हताच, मग तुझ्याकडे हे फुटेज आलं कुठून? यावर अश्विन बोलतो, मी नव्हतो पण माझा तिसरा डोळा होता ना तिथं. अरे तुझा मित्र चैतन्य. एवढ्यात प्रतापराव बोलतात, अरे लाव ना, सुरू कर ना तो व्हिडिओ. सर्वजण व्हिडिओ बघायला लागतात. लग्नाचा व्हिडिओ बघताना अर्जुन आणि सायली खूप इमोशनल झालेला असतात. अर्जुन सायलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. सायली बोलते, या अशा परिस्थितीमध्ये आपण घरच्यांना कसं सांगणार, खूप जड जाणार आहे आता. लग्नाचा व्हिडिओ पूर्ण बघून होतो. प्रतापराव बोलतात, पण काही म्हणा, चैतन्यमुळं आपल्याला यांच्या लग्नाचा व्हिडिओ तर बघायला मिळाला. तू यांच्या लग्नाचा व्हिडिओ काढलास ना, हे खूप छान केलं. चैतन्य बोलतो, हो खरंय, बरं मला खूप उशीर झालाय, मी पळतो आता. प्रतापराव बोलतात, हो जा, ती साक्षी उठायच्या आधी तिथं तुला पोहोचायला हवं, नाही तर तिथे कॉम्प्लिकेशन्स होतील. अर्जुन बोलतो, बरं मी याला सोडून येतो. अर्जुन चैतन्याला सोडायला बाहेर येतो. चैतन्याला अर्जुन बोलतो, अरे काय चाललंय हे, आधीच माझी परिस्थिती कशी आणि वर हे, आणि उद्या. यावर चैतन्य बोलतो, आता उद्या काय आहे? अरे मिसेस सायली उद्या म्हणाल्यात की उद्या त्या घर सोडून कुसुमताईकडे जाणार आहेत राहायला. यावर चैतन्य बोलतो, काय, त्यांनी निर्णय घेतला सुद्धा आणि तू त्यांना उद्या जाऊ देणार आहेस? अरे मग काय करू मी, त्यांना नक्की डाऊट आला असेल की मी कॉन्ट्रॅक्ट ब्रेक केलाय, माझ्या फिलिंग्स त्यांना नक्की कळाल्या असतील, मी त्यांना कसं सांगू यार. यावर चैतन्य बोलतो, अरे अर्जुन तू प्रयत्न तरी कर, तू काही करून तिला थांबवलं पाहिजेस. ती जर उद्या अशी अचानक निघून गेली तर तू काकांना, मावशींना, घरातल्यांना काय सांगणार आहेस? प्लीज अर्जुन, खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल, प्लीज ऐक, तिला हक्काने सांग की. अर्जुन बोलतो, कुठल्या हक्काने? अरे कोणत्या हक्काने सांगू मी तिला, काय नातं आहे आमच्यात? हे बघ, मला माहितीये, मला मान्य आहे, प्रेमाचं नातं नाहीये, लग्नाचं नाहीच आहे, पण तरी सुद्धा तुमच्यात एक नातं आहे, एक नाव नसलेलं नातं. अरे म्हणून तर तुम्ही एक वर्षभर एकमेकाला सांभाळून घेतलंय आणि इथून पुढेही घ्याल. सायली नक्की घेल अर्जुन, तू एकदा फक्त तिच्याशी शांतपणे बोल. एवढ्यात प्रतापराव अर्जुनला आवाज देतात. चैतन्य बोलतो, नाही नाही काका, येतो मी, निघतोय, सांगितलं तेवढं लक्षात ठेव, मी निघतो. चैतन्य निघून जातो. पुढे आपण पाहतो की सर्वजण आईस्क्रीम खाण्यासाठी बसलेले असतात. अश्विन अर्जुनला बोलतो, काय मग काय ठरलं उद्याचा प्लॅन, लंच आणि डिनर की डायरेक्ट कॅन्डल लाईट डिनर? कल्पना बोलते, अर्जुन मला असं वाटतं की उद्या तुम्ही छानपैकी एका नाटकाला जा. काय कसं आहे ना, नवरा बायकोने एकत्र नाटक बघण्याची मजा आहे ना ती कशातच नसते. अर्जुन आणि सायली एकमेकाकडे बघतात, ते दोघेही काहीच बोलत नाही. त्यावर अश्विन बोलतो, दादा अरे सांग ना काय करणार आहेस, का सस्पेन्स ठेवतोय? अर्जुन मनातच बोलतो, उद्या काय करायचं हे मिसेस सायलींचं ठरलंय, त्या उद्या घर सोडून जाणार आहे. सायली मनातच बोलते, मी उद्या काय करायचं हे आधीच ठरवलंय, मी उद्या हे घर सोडून जाणार आहे, पण मी हे स्वतःहून ठरवलेलं नाहीये, मला हे ठरवावं लागलंय. अर्जुन आणि सायली दोघंही गप्पच असतात, दोघंही काहीच बोलत नाही.
प्रतापराव बोलतात, जाऊ द्या ना, त्यांना आपल्याला काही सांगायचंच नाहीये. मध्येच कुसुम बोलते, नाही कसं आहे सायली ताई, तुम्हाला काय गोडधोड खायचंय ना ते तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला उद्या करून देते. काय कसं आहे, तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे का नाही, तो कसा दणक्यात साजरा झाला पाहिजे. इकडे साक्षी खूप वैतागलेली असते, चैतन्याचा फोनही लागत नाही. एवढ्या रात्री कुठे गेला असेल असं तिला सारखं वाटत असतं. तो अर्जुनला तर भेटायला गेला नसेल ना असं तिला राहून राहून वाटत असतं. एवढ्या चैतन्य येत. चैतन्य आल्या आल्या साक्षी त्याच्यावर चिडते, अरे कुठे गेला होतास तू, एक साधा फोनही करता नाही आला तुला, किती काळजी लागली होती मला. अरे तुझा फोन लागत नाहीये, मी काय करायचं? चैतन्य बोलतो, अगं अगं थांब थांब, एवढं पॅनिक व्हायला काय झालं, तू बस आधी, बस खाली. चैतन्य तिला खाली बसव. हे बघ मी तुला सगळं सांग, मी पंकजला भेटायला गेलो होतो. साक्षी बोलते, पंकजला इतक्या रात्री? अगं त्याचा मेसेज आला, पूजेचं आणि त्याचं भांडण झालं, पूजा घर सोडून गेली. यावर साक्षी त्याला बोलते, कसं शक्य आहे, आत्ताच आपण भेटलो ना, त्यावेळेस तर इतके एकमेकांच्या प्रेमात होते ते आणि आता भांडण झालं. यावर अशी बोलतो, हो पण अगं आता त्यांचं भांडण खूप चिघळ होतं साक्षी, त्यात तो खूप अपसेट होता, त्याला कोणाच्या तरी आधाराची गरज होती म्हणून गेलो मी. साक्षी बोलते, मग मला का नाही उठवलंस तू? अगं तू खूप गाढ झोपली होती आणि खूप सुंदर दिसत होती म्हणून मी तुला नाही उठवलं. इतक्या रात्री पूजा कुठे गेली? काय कॉन्टॅक्ट झाला असेल ना तिच्या बरोबर, का नाही झाला? अरे पोलिसात कळवावं लागेल, चल मी येते तुझ्या बरोबर. अगं चिल चिल, तू तर पूजापेक्षा फार सुपर फास्ट स्पीडने निघालीस पुढे. मी तिथेच होतो, आम्ही दोघं बोलत होतो, त्यावेळेलाच पूजा माघारी आली. त्या दोघांना बसून समजावलं, त्या दोघांचं सॉर्ट आउट झालं की नाही बघितलं आणि मगच आलो इथे. साक्षी बोलते, ओ मग अर्जुनही असेलच तिथे, कारण तोही मित्र आहे ना. चैतन्य बोलतो, हो हो तो मित्र तर आहेच ना, पण तो नव्हता. बरं ते जाऊ दे ना, ते सोड, उद्या ना आपण दोघं पंकजकडे जाऊया, तू उद्या पूजेशी बोल, नाती कशी जपायची असतात ना ते तू शिकव तिला. साक्षी चैतन्यकडे बघत मनातच बोलते, हा इडियट स्वतःहून बोलतोय की उद्या आपण पंकजला भेटूयात, म्हणजे नक्कीच हा पंकजकडे गेला असेल, अर्जुनला नाही. चैतन्य बोलतो, काय ग काय झालं, शिकवशील ना? साक्षी बोलते, तू म्हणतोयस ना त्यांच्यातलं भांडण मिटलंय म्हणून, पण तुला वाटत असेल ना की आपण तिकडे जाऊया तर नक्की जाऊया. पुढे आपण पाहतो की सकाळ सकाळी कल्पना अर्जुन आणि सायलीचं औक्षण करते आणि बोलते, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, असाच सुखाने संसार. आणि कल्पना त्यांना गिफ्ट देते. अर्जुन बोलतो, अरे तुम्ही गिफ्ट का आणलं? प्रतापराव बोलतात, म्हणजे? अरे आमच्या लेकाचं आणि सुनेचं कौतुक आम्ही नाही करणार तर कोण करणार? दोघेही गिफ्ट उघडून बघतात तर दोघांनाही मग दिलेले असतात. अर्जुनच्या मगवर सायलीचा फोटो असतो आणि सायलीच्या मगवर अर्जुनचा फोटो असतो. सायली आणि अर्जुन मग एक्सचेंज करतात आणि सायली बोलते, किती छान मग येते, मी नक्की वापरेन. कल्पना अर्जुनच्या हातातील सायलीचा फोटो असलेला मग घेते आणि सायलीला देत बोलते, अगं वेडाबाई, हा मग आहे तुझा, हा नाही. अश्विन बोलतो, या मिस्टर आणि मिसेस मगची आयडिया माझी होती बरं का. अर्जुन बोलतो, खरंच खूप छान आहे, thank you. Arjun बोलतो, बरं मम्मा, तुझं हे ऑप्शन वगैरे झालं असेल तर मी निघू? प्रतापराव बोलतात, अरे तू आज ऑफिसला जाणार आहेस? अर्जुन बोलतो, हो, लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून कोर्ट तर काय बंद राहणार नाही, मला जावं लागेल. आणि अर्जुन उठून जातो. सायली मनातच बोलते, आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून काही थांबून राहणार नाहीये. आपल्या नात्याचा आता शेवटचा दिवस आहे, तोही काही थांबून राहणार नाही. इकडे नागराज आणि तन्वी सुनीताला भेटायला येतात. सुनीता सिटी हॉस्पिटलच्या शवागारामध्ये काम करत असते. ते सुनीताला पैसे ऑफर करतात, पण सुनीता बोलते, मी एवढीशा पैशासाठी माझी नोकरी नाही घालवू शकत. ती तन्वीकडून पैसे काही घेत नाही, ती निघून जाते. पुढे आपण पाहतो की सायली किचनमध्ये आलेली असते. ती खूप इमोशनल झालेली असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. ती किचनमध्ये इकडे तिकडे बघत असते. ती स्वतःशीच बोलते, तसं बघायला गेलं तर ह्या निर्जीव वस्तू आहेत, पण यांनीच तर माझ्या लुटूपुटूच्या संसारामध्ये जीव भरला. यांची मला साथ नसती तर माझ्या हाताला चव आली नसती आणि इथल्या माणसांच्या मनात मी घरी करू शकले नसते. पण आमची साथ एवढीच होती. उद्यापासून मी या घरात नसणार आहे. उद्या जेव्हा मी शेवटचा स्वयंपाक करेन तेव्हा अशीच माझी साथ द्या आणि मी जेव्हा नसेन तेव्हा माझी आठवण काढा. भाजीला फोडणी दिली जाईल तेव्हा माझी आठवण काढा, नक्की माझी आठवण काढा. आणि सायली रडायला लागते. इकडे अर्जुनची अवस्था तशीच झालेली असते. तो ऑफिसमध्ये खूप अस्वस्थ झालेला असतो. तो स्वतःशीच बोलतो, काय करू मी, काय करू? चैतन्य बोललाय तसंच करू का? त्यांच्याशी बोलू का एकदा? पण ते ऐकतील का माझं? का त्या निघून जातील? मी घरी जाण्याआधी जर त्या निघून गेल्या तर म्हणजे त्या मला आता परत कधीच भेटणार नाही. नाही, मी घरी जाऊन आता थांबवतो त्यांना, पण तरीही त्या माझ्या समोरून निघून गेल्या तर ते मला सहन होणार नाही. काय करू मी, काय करू? डोकं फुटायची वेळ आली आहे. कसं थांबवू मी त्यांना? आणि आजचा हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की अर्जुन झोपलेला असतो. सायली तिची बॅग घेऊन घरातून निघून. अर्जुन जागा होतो आणि पाहतो तर सायली त्याच्या शेजारी नसते. त्याला तिथे एक चिठ्ठी दिसते. तो चिठ्ठी उघडून बघतो तर सायलीची चिठ्ठी असते. त्यामध्ये लिहिलेलं असतं, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं.